बघा, काही मजूर रोज सहा तास काम करून बारा दिवसात एक काम पूर्ण करतात. जर मजुरांची संख्या चार छेद तीन पट केली व कामाचे तास पूर्वीच्या दोन छेद तीन पट केले तर तेच काम एकूण किती दिवसात संपेल असा प्रश्न. सोडवायचा कसा? अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीचे एक सूत्र एम डी एच भागीला एम डी एच, म्हणजेच पहिल्या राशीतील M one D one H one, दुसऱ्या राशीतील M two D two H two. हे काही सूत्र आहे. एम म्हणजे मॅन, डी म्हणजे डे, एच म्हणजे हवर्स, माणूस, तास, दिवस वगैरे वगैरे. ओके, त्याची मांडणी करायची कशी? काही मजूर, उदाहरणार्थ पहिल्या राशीमध्ये काही मजूर म्हणजे किती मजूर, उदाहरणार्थ यक्स मजूर रोज सहा तास, म्हणजे तो गुणीला सहा घ्या, रोज सहा तास याप्रमाणे काम करून एक काम बारा दिवसात पूर्ण करतात. पहिल्या राशीतील ही मांडणी पूर्ण झाली, ही रास पहिली. आता दुसऱ्या राशीमध्ये झालेला बदल. गणित म्हणते मजुराची संख्या चार छेद तीन पट केली, पूर्वीचे मजूर यक्स, मजुराची संख्या चार छेद तीन पट करायची म्हणजे काय करायचं, गुणीला चार छेद तीन घ्यायचे. बर, कामाचे तास पूर्वीच्या दोन छेद तीन पट केले, इथं गुणीला आहेत हे सर्व पद परस्परांना. कामाचे पूर्वीचे तास सहा, आता कामाचे तास पूर्वीच्या दोन छेद तीन पट केले, पूर्वीचे तास सहा, पूर्वीचे कामाचे तास किती हो, सहा. आता सहाचे दोन छेद तीन पट तास करायचे म्हणजे सहा गुणीला दोन छेद तीन अशी मांडणी करा. तीन दोन्ही सहा सर, दोन गुणीला दोन अर्थात आता चार तास. हे चार तास काय तर नवीन स्ट्रक्चर, नवीन तास किती येणार आता? नवीन तास, कामाचे तास पूर्वीच्या दोन छेद तीन पट करायचे म्हणजे नवीन तास किती, चार. ओके, कसे लक्षात घ्या.
कामाचे तास पूर्वीच्या दोन छेद तीन पट केले तर तेच काम एकूण किती दिवसात संपेल? इथं गुणीला उदाहरणार्थ किती दिवसात संपेल म्हणून इथं गुण गुणीला प्रश्नचिन्ह घ्या. ओके, आता यक्स गुणीला सहा गुणीला बारा बराबर हे यक्स या चार सोबत गुणीला का कोणतंच पद कोणतीच संख्या एकटी नसते, यक्सच्या छेदस्थानी एक आहे. अशी मांडणी केल्यानंतर यक्स छेद एक आणि गुणीला चार छेद तीन हे दोन अपूर्णांक प्राप्त होतात. अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशा अंशाचा छेदाछेदाचा होत असतो, म्हणून यक्स चार सोबत गुणीला यक्स गुणीला चार, चार यक्स छेदस्थानी तीन एक तीन गुणीला चार. समोर हा प्रश्न. आता पुन्हा तीच प्रोसेस, चार काही एकटी नाही, त्याच्या छेदस्थानी एक आहे. इथं सुद्धा परत दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदाछेदाचा एक पायरी वाढवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. यक्स गुणीला सहा गुणीला बारा, चार आणि चार यक्स, चार चूक सोळा यक्स, आता तीन एक तीन. लेकरांनो लक्ष द्या, समोर हा प्रश्न. आता यक्स गुणीला सहा गुणीला बारा या पदासोबत छेदस्थानी असलेले तीन इथं परस्पर विरुद्ध बाजूने येताना अंशस्थानी मांडावे लागतात. हा काही गणितीय ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. आता हे सोळा एक्स मांडा छेदस्थानी, समोर हा तुमचा प्रश्न. पहिली गोष्ट तर एक्स ला एक्स कटले सर, गणित तुमच्या लक्षात येत असेल. आता चार तिरी बारा, चार चूक सोळा होत सर. ओके, बे दोन्ही चार सर, बे तिरी सहा होतात सर. म्हणजे अंशामध्ये उरलं तीन गुणीला तीन गुणीला परत तीन, तीन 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 आणि भागीला उरले दोन. समोर हा प्रश्न. लेकरांनो तीन तिरी नऊ, नऊ तिरी सत्तावीस आणि भागीला दोन बराबर हा प्रश्न. हा भाग जातो मित्रांनो तेरा पॉईंट पाच. हा तुमचा प्रश्न. म्हटल्यास खाली दिसलं नसेल तर खालच्या दोन पायऱ्या अशा की सत्तावीस भागीला दोन हा भाग गेला तेरा पॉईंट पाच न. हे तेरा पॉईंट पाच काय आहेत तर दिवस. तेरा पॉईंट पाच म्हणजेच काय, साडे तेरा दिवसात जर समजा मजुरांची संख्या चार छेद तीन पट केली आणि कामाचे तास पूर्वीच्या दोन छेद तीन पट केले तर तेच काम एकूण किती दिवसात संपेल? त्याचं उत्तर साडे तेरा दिवसात. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.